हाय, नमस्कार, कसे तुम्ही? तर मी पण छान आहे, तुम्ही पण छान असाल, I hope चांगलेच असाल. आणि आम्ही दिदू, मी बघ दिदू, तर आम्ही बसून चाललोय खडकी बाजारात. थांबा, तुम्हाला ह्या एरियात दाखवते, नंतर बोलते तुमच्या संग. तर कोणी नाही ग, झाडं बिडं दाखवते. मला वाटतं हे रोड करणार आहे का काय इथं? हा हा काय करतात बरं बाबा. तर चाललोय आम्ही खडकी बाजारला. आणि तुम्हाला खरं सांगते, मी चार दिवस झाले जायचं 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 चाललंय, पण जाणं काय होत नाही. रोज पाऊस, रोज पाऊस, रोज पाऊस, पावसामुळे जाणं होत नव्हतं. आज म्हणलं काही करायचं, आज जायचं बाबा, आहे का नाही? तर त्यामुळे निघाले. चला मग काय तरी आपलं काहीतरी छोटं मोठं खरेदी करायचं आणि तेवढंच आपलं घेऊन यायचं. लय झोप आलती मला, तुम्हाला खरं सांगते, जेवले आणि लय झोप आलती, पण कंट्रोल म्हणलं पहिलं आपल्याला जायचंय खरेदी करायला. आवरलं नाही काय नाही, आई तसं घरात आई तसे उठले की निघालं, कुठं आवरत बसायचं, टाइमपास करायचं काय, आपल्याला खरेदीला तर जायचंय म्हणलं, कुठं कुणाला दाखवायला जायचंय, कुठं आपल्याला व्हिडिओ काढायचंय म्हणलं. व्हिडिओ म्हणजे इंस्टाला व्हिडिओ बरं का, तुम्हाला असं वाटायचं. तर नॉर्मली बघा मी तुम्हाला ते दिसते अशीच आहे बघा, सकाळी जे आंघोळ केलेला चेहरा आहे तोच आहे, आवरलं नाही काय नाही काय नाही काय नाही, हाय तेच आहे. आणि चला मग जाऊ. ओके,
मम्मी साड्या बघते आता. वासले घाण येतो बाबा इथं. नवरात्रीचे नवरंग घ्यायला आली मम्मी. पहिला तर व्हाईट आहे, मग दुसरा लाल आहे, तिसरा कोणता आहे मला नाही माहिती. येल्लो कलर आहे, येल्लो कलर नको घेऊ.
ही साडी बघते बघ, बाराशेला. आणि ही
चल.
माहित
हे मग.
खाली बघू चल.
हा. रात्री तर मम्मी आता ही साडी बघायला लागली. ही एक बघितली.
अडीचशे.
त्यातलेच आहेत कलर डिझाईन बघ, असे वेगवेगळे येतात.
मम्मीच्या चाललाय आता विचार.
दुसरं नाही पार्टी वेअर. बघा, हे असे येतील पार्टी वेअर. पार्टी वेअर नाही, आता काठपदर मध्येच पार्टी वेअर आले.
ही साडी पण छान आहे.
हा, काढते. तुम्ही मला फक्त सांगा कोणती कोणती पाहिजे. या कितीला आहे समोर लावलेलं? सगळे वेगवेगळे प्राइस.
लबुबा लबुबू कलर पण भरपूर आहेत. लबुबू डॉल ही.
हा छान दिसेल का बघू दे मला, थांबा. बाई, अनारकलीमध्ये आहेत का?
बरोबर.
नाही, इथं थोडं कमी वाटतंय ना, छोटे थोडस.
नाही, इथून छोटे.
एक काम करा ना.
हा.
चालतो, बॉटल ग्रीन कलर आहे, मस्त आहे.
बघ कसं दिसत, उभं कर ना.
ते ड्रेस फायनल केला मम्मीने.
चारशे रुपयाला घेतलं बघा ते.
चारशे रुपयाला.
दाखव. हा, येईल तुला हे.
तुम्हारे को पिंक कलर में टी शर्ट दूंगा जो नया आया अभी आता, ओवर साइज के जो चल रहे हैं अभी इधर डार्क पिंक
दिखाव भैया. आता ह्याच्यातलं बघा हे कर. हा, ठीक आहे, घे व्हाईट कलर. आत्ता बघा दीदीने हे घेतलंय. ह्याच्यामधलं दाखवते तुम्हाला. हो का, शर्टामधला तो कलर घेतलाय, नेव्ही ब्लू घेतलाय. आता बघू, आता कलर आहे त्या कलरनुसार कपडे नको का घ्यायला. हे बघा, हे पिंक कलरचं आहे.
चल रहे अभी.
नको.
हा, तिथं सगळे प्लेन साड्यात आणि तिथं मम्मी साडी बघतीये. सगळ्या प्लेन साडी.